श्रीकृष्णांनी म्हणले आहे की या पाच जागेवर नेहमी गप्प बसले पाहिजे. जेव्हा कोणी तुमच्यासमोर एखाद्याबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्हाला गप्प बसून फक्त ऐकून घेतलं पाहिजे. तुमचे मत व्यक्त नाही केलं पाहिजे. कारण जो तुमच्यासमोर दुसऱ्याला वाईट बोलू शकतो तो तुम्हाला पण दुसऱ्याच्या समोर वाईट म्हणू शकतो जर तुम्ही काही म्हणले तर. जर तुम्हाला एखादी घटना किंवा विषयावर अपूर्ण माहिती असेल तर गप्प बसणे चांगले, कारण अपूर्ण ज्ञान खूप घातक असते आणि ते तुम्हाला हास्याचे पात्र बनवू शकते किंवा एखाद्या संकटात पण टाकू शकते. एखादी व्यक्ती तुमच्या भावना, दुःख, समस्या समजू शकत नाही असे तुम्हाला वाटत असेल तर अशा व्यक्तीसमोर गप्प बसणेच योग्य आहे. कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःख याच्याशी काही एक देणं घेणं नसतं. अशा लोकांना तुम्ही तुमच्या गुप्त गोष्टी सांगून शेवटी पश्चाताप करत बसाल. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुम्हाला रागावत असेल, तुमचा अपमान करत असेल तर तुम्हाला गप्प बसले पाहिजे. जेव्हा समोरच्या व्यक्तीचा राग शांत होईल, त्या व्यक्तीला त्याच्या चुकीची जाणीव होईल आणि ती तुमची माफी मागेल आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव होईल. एका गावात एक यशस्वी व्यापारी राहत होता. त्याच्याजवळ एक मोठे दुकान होते. त्याची कमाई पण खूप जास्त होती. गावात सर्वात जास्त श्रीमंत तोच होता. त्यामुळे गावातील प्रत्येक व्यक्ती त्याच्यासोबत चांगले बोलायचा आणि तो लोकांची मदत पण करायचा. रात्रंदिवस कष्ट करायचा आणि राहिलेल्या वेळेमध्ये पूजापाठ पण करायचा. म्हणून गावातील लोक त्याची खूप इज्जत करायचे. पण त्या व्यापाऱ्याची एक वाईट सवय होती. तो लवकर क्रोधित व्हायचा आणि लोकांना बरं वाईट म्हणायचा. त्यामुळे गावातील खूप लोक त्याच्यावर नाराज व्हायचे आणि जेव्हा तो माफी मागायला जायचा तेव्हा ते त्याला माफ करत नसत. मग त्याला आणखी राग यायचा आणि त्यांना आणखी बरं वाईट बोलायचा. मग नंतर व्यापाऱ्याला खूप वाईट वाटायचं. एकदा गावात एक ज्ञानी संत आले. दूरदूरवर त्यांच्या ज्ञानाची चर्चा होऊ लागली. तो व्यापारी पण त्या संताकडे गेला. त्याने संतांची खूप सेवा केली आणि त्याची समस्या पण सांगितली. संतांनी व्यापाऱ्याला सांगितले की तू खूप सारे कागदाचे तुकडे कर आणि पूर्ण गावात टाकून दे आणि माझ्याकडे ये. व्यापारी काहीही विचार न करता छोटे छोटे कागदाचे तुकडे गावात सगळीकडे टाकतो आणि संताकडे जातो. संत त्याला म्हणतात, तुझ्या समस्येवर उपाय मिळाला आहे. तू फक्त एक काम कर, सर्व कागदाचे तुकडे जमा करून माझ्याकडे घेऊन ये. व्यापारी पुन्हा काही विचार न करता कागदाचे तुकडे जमा करायला जातो.
खूप वेळ प्रयत्न केल्यावर त्याला एक गोष्ट लक्षात येते की हे काम करणे तर अशक्य आहे. तो परत संताजवळ जातो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही जे काम दिलं ते अशक्य आहे. संत हसतात आणि म्हणतात, मी पण हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की कुणाला बोललेले अपशब्द परत घेता येत नाहीत. ज्याप्रमाणे कमानीतून सुटलेला तीर परत येत नाही, त्याप्रमाणे तोंडातून निघालेले अपशब्द पण परत घेता येत नाहीत. म्हणून कुणासोबत पण बोलताना विचार करून शब्द तोलून मोलून बोलले पाहिजे. यानंतर तू एक गोष्ट गाठ बांधून ठेव, काहीही झालं तरी तुला कुणालाही अपशब्द बोलायचे नाहीत. संतांकडून मिळालेल्या या ज्ञानामुळे व्यापाऱ्याचे डोळे उघडतात. तेव्हा तो कुणाला अपशब्द बोलायला जातो तेव्हा त्याला कागदाच्या तुकड्याचे उदाहरण आठवते. या कथेवरून आपल्याला काय शिकायला मिळते? कितीही कठीण परिस्थिती असली तरी कुणाला अपशब्द बोलू नये. अपशब्दामुळे झालेली हानी भरून काढणे अशक्य आहे आणि कटुवचन बोलून कुणाचेही मन दुखावले नाही पाहिजे. जय श्री कृष्ण.